नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील लाल कांद्याचा बाजारभाव तसेच लोकल कांद्याचा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. सोलापूर 100 ते 2400, सरासरी 1000 रुपये पर्यंत लाल कांद्याला प्रति क्विंटलला सोलापूर बाजार समितीत बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती जळगाव 700 ते 1527, सरासरी 1100 रुपये. धाराशिव 800 ते 1600, सरासरी 1200 रुपये. नागपूर 1000 ते 1700, सरासरी 1550 रुपये. शिरपूर 350 ते 1400, सरासरी 1000 रुपये. वडूज 1000 ते 2000, सरासरी 1500 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांद्याचा बाजारभाव 1200 ते 1800, सरासरी 1500 रुपये. सांगली फळे आणि भाजीपाला मार्केट 500 ते 1800, सरासरी 1150. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे ताजे अपडेट बघायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.